आज कदीम जालना पोलीस स्टेशन येथे हरवलेले मोबाईल हे नागरिकांना परत करण्याची चांगला उपक्रम PI कदीम जालना शेवाळे साहेब राबवलेला आहे. पण 57 लोकांचे, कोणाचे 2 महिने, कोणाचे 2 वर्ष पण झालेले आहे हरवलेले आणि ते आज पोलिसांनी शोधून त्यांना परत करण्याची कारवाई केलेली आहे. आणि त्यामध्ये CEIR हा भारत सरकारचा पोर्टल आहे, त्याचा वापर करून हे आमचे कर्मचारी अन्सारी यांनी ही कामगिरी केलेली आहे. आणि सर्व नागरिकांना माझं आवाहन आहे की आपला जर काही मोबाईल हरवला तर त्याची 100% किंवा चोरी गेला 100% नोंद केली पाहिजे, कारण आजकाल टेक्नॉलॉजी ज्याप्रमाणे आहे त्याचा नक्कीच छडा लागतो. किंवा जर एकदा त्या पोर्टलवर नोंद केली तर कोणी दुसरा त्या मोबाईलला वापरू शकत नाही, कारण ज्यावेळी त्याने काय सिम काढला ते टाकला त्याच्यामध्ये तर लगेच पोलिसांना नोटिफिकेशन येतो, तर चोरून पण त्या चोरला फायदा होत नाही. त्यामुळे 100% जर कधी हरवला किंवा मिसिंग झाला, चोरी झाला तर पोलीस स्टेशनला नोंद 100% करावे. यामध्येच आपण जालना पोलीस वेबसाईटवर पण लोस्ट अँड फाउंड असा ऑनलाईन लिंक पण सुरू केलेला आहे, तर त्याच्यामध्ये पण प्राथमिक नोंद करू शकतात. नंतर पोलीस स्टेशन कडून तुम्हाला बोलवून त्याची व्यवस्थित नोंद केली जाऊ शकते.